Chhaava, शिवरायांचा Chhaava. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आजवर अनेक सिनेमे आले, मात्र Laxman Utekar दिग्दर्शित Vicky Kaushal आणि रश्मिका मंदाना स्टारर Chhaava चित्रपट या सगळ्यांपेक्षा वेगळा ठरतोय. या सिनेमानं अनेक रेकॉर्ड्स तोडले असून पहिल्याच दिवशी प्री बुकिंग मधून या सिनेमानं पंचवीस ते तीस कोटींची बक्कळ कमाई केली आहे. म्हणूनच आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारलेला हा सिनेमा कसा आहे ते सांगते. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहत आहात maharashtra katta. दोन तास पस्तीस मिनिटांच्या सिनेमात आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनाची पूर्ण स्टोरी सांगण्याचा प्रयत्न Laxman Utekar यांनी केला आहे. Vicky Kaushal ने साकारलेले छत्रपती संभाजी महाराजांचं पात्र आपल्याला चित्रपटाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत खरं वाटतं, इतकं की आपसुकच विकीला पाहून आपल्या तोंडून राजे असे शब्द निघतात. विकी सोबतच अक्षय खन्ना यांनी देखील औरंगजेबाच्या व्यक्तिरेखेला न्याय दिलाय. तर ऍक्शन सीन्सने भरलेला हा सिनेमा आपल्याला पूर्ण वेळ खिळवून ठेवतो. या सिनेमाची सुरुवातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर होते. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक होण्याआधीचं राजकारण, त्यांचा राज्याभिषेक, राज्याभिषेकानंतर नऊ वर्ष संभाजी महाराजांनी केलेल्या अनेक मोहिमा, लढाया, या दरम्यान गनिमी काव्याचा केलेला उपयोग, या सगळ्याचा अतिशय उत्तम चित्रण करण्यात आलेलं आहे. या सिनेमाच्या फर्स्ट हाफ मध्ये एक मराठी माणूस म्हणून आपली छाती गर्वाने फुलते, तर पहिला हाफ संपल्यानंतर इंटरव्हल नंतरचा चित्रपट खास करून शेवटची तीस मिनिटे डोळ्यांच्या कडा ओल्या करतात. सिनेमाचा सेकंड हाफ मध्ये छत्रपती संभाजी महाराजांसोबत झालेला दगाफटका, मुघलांनी कपटाने महाराजांना केलेली कैद, त्यानंतर संभाजी महाराजांवर केलेले अत्याचार, जुलूम, कपटी क्रूर औरंगजेब, लाखोंच्या संख्येनं असलेले मुघल, तरीही या सगळ्यांना पुरून उरणारे आणि निकरानं लढणारे आपले छत्रपती संभाजी महाराज, या सगळ्याबद्दल या सिनेमात दाखवलं गेलंय. Vicky Kaushal, अक्षय खन्ना सोबतच आशुतोष राणा, दिव्या दत्ता, विनीत कुमार सिंग, डायना पेंटी, संतोष जुवेकर आणि प्रदीप रावत यांच्यासारख्या सहाय्यक कलाकारांची उत्तम ऍक्टिंग, भव्य सेट्स, ए आर रेहमान यांचं प्रत्येक सीनला इम्पॅक्टफुल बनवणारं संगीत, Laxman Utekar यांचं दिग्दर्शन आणि छत्रपती संभाजी महाराजांची हृदयाला भिडणारी कहाणी, हे सगळं या चित्रपटाचे प्लस पॉइंट्स आहेत. मात्र यासोबतच या चित्रपटामध्ये काही सुधारणा देखील होऊ शकल्या असतात. एका महाराणीला शोभेल असा अंदाज आणि त्याप्रमाणे डायलॉग डिलिव्हरी रश्मिकाला काही जमलेली नाहीये. त्याचसोबत छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला फक्त आवाजाच्या स्वरूपात ऐकायला मिळतात, ते पाहायला मिळत नाही. त्याचसोबतच स्टोरी टेलिंग सुद्धा या चित्रपटातून नीट केलेली नाहीये. Chhaava नाव असणाऱ्या सिनेमात युद्ध कौशल्य, रणनीती याचसोबत छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातील इतर बारकावे यात दाखवण्यात आलेले नाहीये. तसंच डायलॉग्स देखील म्हणावे तितके प्रभावी नाहीयेत.
मात्र संभाजी महाराजांची स्टोरी आणि विकीची ऍक्टिंग या सगळ्याला ओव्हरपॉवर करते. एकूणच या सिनेमातील सगळे प्लस पॉइंट्स आणि मायनस पॉइंट्स हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर दमदार प्रदर्शन करणार असं सध्या तरी दिसून येत आहे. तर हा सिनेमा पाहिल्यानंतर आयुष्यात कधीही छत्रपती संभाजी महाराजांचं नाव ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर विकीचा चेहरा येणार एवढं नक्की. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.